नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अंगणवाडी बालवाडी महिला कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. भिवापूरमध्ये महिला शक्ती आपल्या मागण्यांसाठी उतरली रस्त्यावर. आपल्या रास्त मागण्यांसाठी अंगणवाडी व बालवाडी महिला कर्मचारी भिवापूरमधील पंचायत समितीच्या प्रांगणात धरणे आंदोलन करीत असल्याचे वृत्त नुकतेच आमच्या चॅनलला प्राप्त झाले आहे. महाराष्ट्र सरकारवर रोष व्यक्त करीत शासनाच्या दुटप्पी धोरणाविरोधात अंगणवाडी व बालवाडी महिला सेविकांनी बंड पुकारत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. आयटक या संघटनेच्या बॅनरखाली शैला काकडे यांच्या नेतृत्वात अनेक महिला कर्मचारी एकत्रित येत नारेबाजी व घोषणाबाजी करीत सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करीत होत्या. कर्मचाऱ्यांच्या मागण्या तातडीने मान्य कराव्या व या आंदोलनाची गंभीर दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचाही इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे. या बाबतीत शैला काकडे यांनी आमच्या चॅनलला दिलेल्या प्रतिक्रियेची पाहूया एक झलक.
मी शैला काकडे, तालुका अध्यक्ष आयटक. आम्ही 4 डिसेंबर 2023पासून बेमुदत राज्यव्यापी संप करीत आहोत. आम्ही अंगणवाडी कर्मचारी 48 वर्षात इमाने इतबारे कुपोषण निर्मूलनाचे काम करीत असताना, सातत्याने लढे देत असताना, ह्या महागाईच्या काळात शासनाने आम्हाला अंगणवाडी सेविकांना 10,000 आणि मदतनीसांना 5,500 रुपये देत आहे. या महागाईच्या काळात आम्हाला हा संप करावा लागत आहे, कारण आम्हाला किमान वेतन आवश्यक आहे आणि ताबडतोब शासनाने आम्हाला भरीव मानधन दिलं पाहिजे. भरीव मानधन म्हणजे आमच्या अंगणवाडी सेविकांना 26,000 आणि मदतनीसांना 20,000 रुपये शासनानं दिले पाहिजे आणि मासिक पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, ग्रॅज्युएटी, निर्वाह भत्ता, वेतन श्रेणी, ह्या सर्व मागण्या आम्हाला मान्य केल्या पाहिजे. मान्य जर शासन करणार नाही तर आमचा हा संप असा बेमुदत संप चालूच राहील. आवाज दो! मानधन नको! मानधन नको! भाऊबीज नको! भाऊबीज नको! मासिक पेन्शन! मासिक पेन्शन! आवाज दो! दुनिया के मजदूर एक हो! एक हो, एक हो! दुनिया के मजदूर एक हो!
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.